मलकापूर येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब यांची प्रचार पदयात्रा निघाली. मोठ्या संख्येनं प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते पदयात्रेत सहभागी झाले.
पाहणं सुरू कराल तर मग राहिलं काय शिल्लक? म्हणून ही लढाई लढतो आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. बरेच लोक म्हणते तुम्हारा माहोल तो होने दो, फिर हम तुम्हारे साथ है. माहोल तपासायला काय यंत्र आहे का? किसका माहोल है, किती तापमान झालं, कोई यंत्र नहीं. तुम साथ में आ जाओ, माहौल बन जाएगा और हम जीत कर आएंगे. एक कार्यकर्ता लोकसभेत गेल्याशिवाय राहणार नाही. एका कार्यकर्त्यानं जनता त्या पक्षातले नेते तिकडे असणार आणि पक्षातले सर्व पक्षीय कार्यकर्ते आमच्याकडे उभे राहा, हे आम्ही पाहतो. एक कार्यकर्ता लोकसभेत गेल्याशिवाय राहणार नाही. कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी निवडून आणली ही व्यवस्था आहे. प्रहार एक फक्त औपचारिकता आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र व्हावं, सर्व धर्मीय लोकांनी एकत्र व्हावं, सर्व जातीतल्या लोकांनी एकत्र यावं आणि एक कार्यकर्त्याला तिकडे पाठवावं. अशा प्रकारच्या भूमिका तुम्हाला भविष्यात घ्यावा लागणार आहे. म्हणून आपल्याकडून विनंती, सगळ्या गोष्टी आहेत तरी आम्ही हा सगळा प्रचार मोठ्या हिमतीनं करत आहोत आणि चांगला प्रतिसाद आहे. प्रचंड लोक आमच्या सोबत यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या मनातला उमेदवार म्हणून दिनेश_बुब आता समोर येत आहे. आणि आपण जर थोडा जोर लावला, इथून गेल्यानंतर चार चार फोन लावले, कोणाच्या घरी गेले, सांगायला सुरुवात केली, तर मी सांगतोय नेता जरी तिकडे असला तर जनता मात्र ताकदीनं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार चारची निवडणूक मला अजूनही आठवतं. आमचे दिनेश भाऊंना पूर्ण नेतृत्व त्याचं केलेलं होतं. आमचे वसू महाराज होते. त्या सगळ्यांचं तर आम्ही फक्त चार पाच हजार मतांना पडलो होतो. लोक तेव्हा पस्तावले होते, यार दोन तीन मतं मारले असते प्रत्येक गावातून तरी लीड भरून निघाला असता आणि सगळ्यात लहान खासदार बच्चू कडू त्यावेळेस लोकसभेत गेला असता. पण चुकलं थोडं. आता ती चूक दुरुस्त करा, प्रत्येक जण कामाला लागा. आपण पाहतोय का आमच्याकडे नेता नाही गरज नाही. बच्चू कडू चार वेळा आमदार झाला, एकाही पक्षाचा पाठिंबा नाही, एकही नेता बोलावला नाही, एकाही नेता.
तुमच्यावर आमचा विश्वास आहे. तुम्ही ज्या दिवशी पेटून जात पात धर्म पंथ बाजूला ठेवून.